आज आपण बनवणार आहोत pavbhaji, मस्त चविष्ट आणि सर्वांनाच आवडणारे pavbhaji. त्यासाठी काय करायचं आहे, कुकरमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की लगेच दोन चमचे pavbhaji मसाला घालायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन टोमॅटोच्या फोडी, दोन ते तीन मीडियम साईजचे बटाटे कापून मोठ्या मोठ्या फोडी करून घालायच्या आहेत. सोबत फ्लॉवर जेवढा आपल्याला आवडणार आहे तेवढा कॉलीफ्लॉवर घालायचा आहे आणि अर्धे गाजरचे तुकडे. गाजरामुळे पावभाजीला छान रंग येतो. आवडत असेल तर बीटही घालू शकता. या प्रमाणामध्ये तीन जणांना पुरेल एवढी भाजी तयार होते. घरात जेवढे मेंबर्स असतील त्या पद्धतीने आपण बटाटे, टोमॅटो, फ्लॉवर याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ग्लासला थोडं कमी ग्लास पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक बाजूला आपण कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तोपर्यंत तीन सिमला मिरची मध्यम आकाराच्या छान बारीक कापून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची वाफ निघाली की कुकर उघडायचा. कांदा छान परतला की त्यामध्ये आपण बारीक चिरलेली सिमला मिरची घालायची आहे, ती पण छान मस्त व्यवस्थित परतून घ्यायची आहे. कांदा आणि सिमला मिरचीमधला क्रंचीपणा कमी होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे. झाकण ठेवायचं नाही आहे, परंतु कंटिन्यू आपल्याला कांदा आणि सिमला मिरची ही तेलावर परतवून घ्यायची, हलवत राहायची आहे. एक बाजूला आपलं बटाटा फ्लॉवरचं मिश्रण झालेलं आहे शिजवून, तर त्यामध्ये आपल्याला ते मॅशरच्या साहाय्याने पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे आणि कढईतलं कांदा सिमला मिरची हेही आपल्याला मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे तीन चमचे pavbhaji मसाला. pavbhaji मसाला घातल्यानंतर कांदा सिमला मिरची pavbhaji मसाला एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवत राहायचं आहे. कमी गॅसवर परतवायचं आहे म्हणजे मसाला जळणार नाही. आता या ठिकाणी आपल्याला आपण ज्या चमच्याने कांदा सिमला मिरची परतवतोय त्याच तेच चमचे आपल्याला तीन ते चार चमचे पाणी घालायचे आणि छान एकजीव करून घ्यायचे. छान त्यामध्ये ते सर्व मिश्रण शिजवून घ्यायचे. तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला कांदा सिमला मिरची पावभाजीचं मिश्रण शिजवून घ्यायचे. व्यवस्थित परतवलं की आपण मॅश केलेलं बटाटा फ्लॉवरचं जे मिश्रण आहे ते घ्यायचे आणि हळूहळू हळूहळू आपल्याला कढईमध्ये घालायचे. हळू घालायचे जेणेकरून तेलाची तवंग जी आहे ती मस्त पावभाजीला अशी येणार आहे. सर्व मिश्रण कढईमध्ये घालायचे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचे, छान एकजीव करायचे, मिक्स करून घ्यायचे.
चवीनुसार मीठ घालायचे आणि भाजीला उकळी आणायची. बरं, ही pavbhaji होत असताना आपल्याला तिच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कंटिन्यू हलवत राहायची, नाहीतर पावभाजीचा जो घट्टपणा असतो तो खाली बसून जाईल आणि वरती फक्त पाणी राहील आणि खाली बसलेला पावभाजीचा सगळा घट्टपणा आहे तो कढईला चिटकू शकतो. त्यासाठी आपल्याला pavbhaji कंटिन्यू हलवत राहायची आहे. आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये pavbhaji हवी आहे त्या कन्सिस्टन्सीनुसार आपण पाणी ॲडजस्ट करायचे. थोडीशी कसुरी मेथी हातावर कुस्करून घालायची आहे, एकदम मस्त चव येते. नसेल आवडत तर घालू नका, घातली तर एकदम छान चव येणार आहे. आता ही आपली pavbhaji रेडी आहे. यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त तुम्ही करू शकता. कमीत कमी आणि घरात असणाऱ्या फळभाज्यांपासून ही pavbhaji बनवलेली आहे. मस्त अशी चवदार pavbhaji बनते. एकदा या पद्धतीने नक्की करा. मस्त अशी आपली pavbhaji डिशमध्ये घ्यायची आहे. पावभाजीवर थोडासा कांदा आपण घालणार आहोत. सोबत आहे तव्यावर तेलावर गरम केलेले किंवा बटरवर करू शकता, आवडत असेल त्यावर गरम केलेले पाव आहे, लिंबू, कोथिंबीर आणि
जोडीला गोड म्हणून गाजराचा हलवा. कमीत कमी साहित्यात चवदार अशी मस्त pavbhaji बनते. तुम्हीही करून बघा. आणि आपल्या या Happy Minds YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.